हाय मित्रांनो, गुड आफ्टरनून. काय चाललंय तुमचं? झालं का तुमचं सगळं जेवण वगैरे झालं का? नक्कीच सांगा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना नागपंचमीच्या खूप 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 शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून. तर जेवण वगैरे झालं का? आज काय पोळ्या वगैरे केल्या की नाही? आम्ही तर नाही पोळ्या वगैरे केल्या. भाजी अजून भाजीला फोडणी घालायची आहे, भाकरी झाले, भात झाले, वरण झालं. संभवाला आता ट्युशनवरून. आणि आज मी कशी दिसते सांगा नक्कीच साडीमध्ये. बऱ्याच जण सगळे म्हणतात साडी घाला साडी मला, तर साडीमध्ये कशी दिसते नक्कीच सांगा. त्या साडीवरचा ब्लाऊज नाही आला, म्हणजे शिवलेच शिवला आहे म्हणून मी नाही घातलं, दुसऱ्या साडीवरचं घातलं आहे, थोडंफार मॅचिंग दिसतंय, तर नक्कीच सांगा. आणि तुम्ही तुमचं कसं चाललं आहे, नागपंचमी कशी गेली ते पण सांगा. नागपंचमीची पूजा वगैरे केली का नाही सांगा नक्कीच मित्रांनो. हे बघा माझी प्रणवी कशी तिकडे जाऊन थांबली बेडरूममध्ये. काय चाललंय मग तुमचं नक्कीच सांगा मित्रांनो. लाईट बंद काढली. आज ना पाऊस भरपूर आहे, आज नागपंचमी आहे ना, तर भरपूर खूप खूप पाऊस पाऊस आहे बरं का इकडं कोकणात भरपूरच पाऊस आहे. आज दिवस पाऊस आहे, नशीब शाळेला सुट्टी आहे आज. मग अशी तर खूप जोरात पाऊस आला, सगळ्या गॅलरीमध्ये पाणी आलं माझ्या तुमच्या सगळं पाणी आलं आहे गॅलरीमध्ये. ए बाळा चल आतमध्ये. इकडे बघा, इकडे संभव अभ्यास करतोय, आला ट्युशनवरनं आणि अभ्यासाला बसलाय, आहे की नाही. आणि ही माझी इकडे प्रणवी कशी फिरते बघा, सारखी मस्ती मस्ती आहे की नाही, सारखी मस्ती असते आमची. आम्हाला मस्तीशिवाय काहीच सुचत नाही. मला करायचं आहे स्वयंपाक, अजून भाजी घालायची बघते फोडणीला, तर म्हटलं भाजी घालते आत्ता आणि ना जेवायला देते. मी तर सकाळपासून नाही काय खाल्लं, उपवास सकाळपासून काहीच नाही खाल्लं. प्रणवीचा खा धावून नाश्ता झाला आहे दोनदा तीनदा मस्तपैकी, आहे की नाही प्रणवी? इकडे ये, इकडे ये, पाया पडते. ही बघा माझी लाडकी लेक, आहे की नाही? हो की नाही? हो म्हण. हो. तू लाडकी आहे का मम्माची? हो ना? हो म्हण की, हो सांग त्यांना, हो सांग, सांग. हो मम्माची लाडकी आहे. मग मम्माला एक मम्माची लाडकी आहे ना बाळा तू? उतरा खाली जा, दादा अभ्यास करतोय, जावा तिकडं. तर चला मित्रांनो, करा जेवण वगैरे. सकाळी संभव सगळं आवरून दिलं कामं आणि मग संभवनी पूजा केला मोठ्या मुलाने आणि गेला ट्युशनला. तर ट्युशनला गेला दहा वाजता, आला बारा वाजता. मग तोपर्यंत बाकीची कामं राहिली होती ते मी आवरून वगरून घेतली.
आणि आता अजून किचन आवरायचं आहे, बाकीचे भांडी वगैरे झाले, फक्त किचन आवरायचं. बेसिंगमध्ये भांडी वगैरे काय नाही, भाकरीचा तवा राहिला घासायचा आणि बाकी बाकीचे काय भाजीला फोडणी घालायची. भाजी जरा ते सुरणाच्या कांद्याचे सुरण सुरण असतं ना सुरण, त्याच्या पाळ्याची भाजी खूप छान लागते बरं का. त्या पाळ्याची भाजी, सुरणाच्या पाळ्याची भाजी खूप छान लागते. वरचं कवळा कवळा पाळा असतो ना तो आणायचा, वरचे सगळे हे काढायचे, त्याचे दोर काढायचे आणि ती पालक पाणी चिरायची एकदम बारीक आणि उकळायला शिजायला टाकायची. शिजा आणि चण्याची डाळ टाकायची थोडीशी भिजत. तर मला उशीर झाला म्हणून मी थोडीशी चण्याची डाळ भिजत टाकली होती, पण चांगली भिजली नाही म्हणून डायरेक्ट शिजायला टाकली. मग ते आता थोडीशी चुरायची आणि पिळायची चांगली घट्ट, आणि मग चटणी मीठ हळद वगैरे असं सगळं टाकायचं. तुम्हाला काय टाकायचं तेवढं टाकायचं आणि कांदा टाकायचा थोडा जास्त. तर खूप छान लागते. त्या दिवशी केली होती चार पाच दिवसापूर्वी, तर मला खूप आवडली. तर म्हटलं परत करावी. तर मी आज गेले मग अशी थोडीशी घेऊन आले, मला खूप आवडली, म्हटलं आता करावी. तर हा बघा आमचा मस्तपैकी किचन आहे छोटासा. तर सांगा कसं वाटतंय आणि माझं लुक पण कसं वाटलं आजचं, आजचा दिवस खूप छान आनंदात जावो तुमचा पण माझा पण सगळ्यांचं. आणि मेन म्हणजे तुम्हाला सांगायचे विसरले, सगळ्यांनी काळजी घ्या. टायफॉइड निमोनियाची निमोनियाची टायफॉइडची खूप साथ आली आहे. तर सगळ्यांनी प्लीज आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, मुलांची वगैरे सगळ्यांची, तुमची पण मेन म्हणजे काळजी घ्या. आताच बघा मी पण आजारी होते, संभव पण आजारी होता, आम्हाला म्हणजे ताप होता, नॉर्मल ताप वगैरे. मग कालच परवाच मी दोन इंजेक्शन घेऊन आले. संभवला पण अजून आमची औषधं घ्यायची आहेत, औषधं नाही घेतलीत तर औषधं जेवण करतो आणि औषधं घेतो, नाहीतर चक्कर यायला लागली सकाळपासून मला, उपवास आहे ना. तर चला बाय बाय, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. मी टाकते नंतरचा छोटासा एक ब्लॉग, तर भेटू. आणि व्हिडिओला लाईक करा, सब करा, चॅनलला पण सपोर्ट करा सगळ्यांनी माझ्या. आणि आपल्याला काय अजून व्हिडिओमध्ये बोलायला एवढं काय जमत नाही, तरी पण तुम्ही समजून घ्या. काय वेडा तुटकं मटकं काय बोलत असेल तर हसू नका. हसायला आला तर सांगा कमेंटमध्ये, बाबा दीदी ताई तुझं काहीतरी चुकतंय किंवा तुला नाही अजून बोलायला जमत आहे व्हिडिओमध्ये किंवा ब्लॉगमध्ये, तर नक्कीच सांगा, मी प्रयत्न करेन. आणि अजून काय आपण बोललोच नाही तसं, तरी मी प्रयत्न करेन बरं का. <laughs> तुम्ही सांगितल्यावर नक्कीच प्रयत्न करेन. तर चला बाय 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 बाय.